नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आपण जीवनभर श्रद्धेने भक्ती करतो, गणपतीची प्राणप्रतिष्ठा करतो, नवरात्र उपवास करतो, कुलदेवतांची उपासना करतो, गुरु स्वीकारतो, परंतु जेव्हा आयुष्य अडचणींनी व्यापलं जातं, संकट वाढतात आणि दुःख कमी होण्याचं नाव घेत नाही, तेव्हा प्रश्न पडतो, खरंच आपण योग्य भक्ती करतो आहोत का? नाशिक येथील संगीता मनोज पावसे यांचंही असंच झालं. त्या शिवणकाम करतात आणि भक्ती मार्गात त्या लहानपणापासून होत्या. गणपतीची प्रचंड भक्ती, दहा दिवस स्थापना, निरंकारी पंथाचे कार्यक्रम, नवरात्रीचे उपवास, श्रावणातील व्रत, वर्षानुवर्षे त्यांनी ह्या सगळ्या साधना प्रामाणिकपणे केल्या. पण मग एक घटना घडली. तिच्या नवऱ्याचा भयानक अपघात झाला. एवढी भक्ती करूनही जीवनात दुःख का वाढत होतं? सुख आणि शांती का मिळत नव्हती? या सगळ्या भक्तीचा काही उपयोगच नव्हता का? तिच्या हाती आलं संत रामपालजी महाराज यांचे ज्ञानगंगा पुस्तक आणि त्या पुस्तकाने तिचं आयुष्यच बदलून टाकलं. त्या पुस्तकात असं काय होतं ज्यामुळे तिला जाणवलं की तिची भक्ती अपूर्ण होती? आणि जेव्हा तिने संत रामपालजी महाराज यांची दीक्षा घेतली तेव्हा तिच्या जीवनात कोणते मोठे बदल झाले? चला तर मग ऐकूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
संगीता मनोज पावसे.
आपण कुठून आलात?
मी दिंडोरी रोड, म्हसरूळ, नाशिक.
आपला व्यवसाय काय आहे?
मी मशीन काम करते.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची दीक्षा मी दोन हजार चारमध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेण्या अगोदर सर्व देवी देवतांची पूजा करत होतो. गणपतीची पण पूजा करत होतो. गणपतीवर माझा फार विश्वास होता. मी गणपतीला खूप पूजायची. त्यांना दहा दिवस बसवायचो आम्ही घरात आणून. दहा दिवस त्यांची आम्ही खूप सेवा पण करायचो आणि त्यांचं दहा दिवसानंतर विसर्जन पण करायचो. आणि इतकी देवी देवतांची पूजा करत होतो. जसं आमचे कुलदेवता, त्यांची पण आम्ही फार भक्ती करत होतो.
जसं तुम्ही सांगत आहात की महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित पारंपरिक भक्तिसाधना आहे, देवी देवतांची पूजा करणे, आराधना करणे, गणेशोत्सव साजरा करणे, या साधना आपण करत होतात. मला विचारायचं आहे की आपण अन्य काही गुरु धारण केला होता का?
हो, आम्ही निरंकारी महाराज यां यांना गुरु केलेलं होतं. त्यांची पण आम्ही खूप भक्ती करत होतो. त्यांचे कार्यक्रम जिथे पण असेल तिथे आम्ही जात होतो. दिल्लीला, मुंबईला, जिथे पण त्यांचे कार्यक्रम असेल तिथे जात होतो आम्ही आणि त्यांची खूप साधना करत होतो. त्या साधनेमध्ये असं काही घडलं, माझ्या घरचे जे आहेत माझे पतिदेव, त्यांचा ॲक्सिडेंट झाला. भक्ती करता करता खूप मोठा असा हा जो प्रसंग घडला आमच्यासोबत, त्यामुळे मग आम्ही नंतर असा विचार करायला लागलो की बा एवढी आम्ही भक्ती करतो आहे, गुरु पण केले आम्ही, देवीदेवतांची पूजा इतकी करतो, ग गणपतीवर तो माझा इतका विश्वास होता का फ बास.
तरी पण सर्व हे करून पण आम्हाला इतका त्रास, म्हणजे आज आमच्या म्हणजे न नवऱ्याचा माझा ॲक्सिडेंट झाल्याच्यानंतर मला खूप विचार पडला का बा आम्ही एवढं भक्ती करून जर असं होत असेल तर भक्ती कशासाठी करायची, हा माझ्या मनामध्ये खूप विचार यायचा. पण तरी पण मग असं सगळे म्हणायचे का कर्म आपले आहे ते आपल्याला भोगावेच लागेल. त्यामुळे मग आम्ही ती भक्ती करतच राहिलो करतच राहिलो. आणि नवरात्राचे पण उपवास करायचे, श्रावण महिन्यातले उपवास करायचे. आम्ही या सर्व उपवास म्हणजे न काही खाता उपवास करायचो का जेणेकरून बा आम्हाला सुखशांती लाभ मिळावा, आमचं घरामध्ये सुखशांती मिळावी आणि आमचं घर व्यवस्थित चालावं, ह्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करायचो.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण निरंकारी पंथाची सुद्धा साधना केली, त्यानंतर नवरात्र उत्सव साजरा करत होतात, व्रतवैकल्य करत होतात. मग संत रामपालजी महाराजांच्या मार्गाबद्दल आपल्याला कसं कळालं आणि त्यांच्या मार्गात येण्याची आपल्याला का गरज भासली?
संत रामपालजी महाराजांचे शिष्य भेटले. शिष्य भेटल्याच्यानंतर त्यांनी आम्हाला ज्ञानगंगा पुस्तक दिलं. पुस्तक दिल्याच्यानंतर आम्ही ते पुस्तक बऱ्याच दिवस वाचलं, दोन तीन महिने वाचलं. सत्संग बघितले. सत्संग बघितल्याच्यानंतर बऱ्याच वेळेस आम्ही हा विचार करायचो का गुरुजी असं म्हणजे संत रामपालजी महाराज असं सांगतात, वेद वगैरे सर्व दाखवतात, सर्व उघडून उघडून दाखवतात पुस्तकं. मग त्यामध्ये जर एवढं जर सच्चाई आहे तर आपण हे काय करतोय हे आम्ही विचार करायचो. आम्ही दोन आम्ही दोघंजणं असे ह्या गोष्टीवर विचार करायचो की बा गुरु हे संत रामपालजी महाराज असं सांगतात ते आणि आपण तर हे भक्ती करतोय, मग आपण एवढी ही भक्ती करून पण आपल्याला काही लाभ मिळत नाही आहे आणि वेदा अनुसार जर आपण भक्ती केली तर आपल्याला भरपूर लाभ मिळेल असं आम्ही घरामध्ये चर्चा करायचो. चर्चा करता करता आम्हाला एक दिवस असं वाटलं की संत रामपालजी महाराजांची दीक्षा घ्यावी आणि आपलं काहीतरी कल्याण होईल. ह्या विषयावर आमचं मग भरपूर बोलणं झालं. त्यानंतर आम्ही रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली.
मला या ठिकाणी एक विचारायचं आहे की अगोदर आपण पूर्वीपासूनच भक्तिमार्गात होतात आणि पारंपरिक भक्तिसाधना आपण करतच होतात, त्यानंतर आपण निरंकारी पंथाची सुद्धा साधना करत होतात. तर संत रामपालजी महाराजांच्या साधनेमध्ये किंवा शिकवणीमध्ये असं काय ज्ञान आपल्याला कळालं की आपण थेट बाकीच्या ज्या काही विधी आहेत त्या सोडून संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात?
संत रामपालजी महाराज जे पुस्तकं जे भगवद्गीता आहे आपली, सहा शास्त्र अठरा पुराण हे जे उघडून दाखवत होते त्यात जी सच्चाई होती ही कोणत्याही आम्हाला आत्तापर्यंत कुठल्याही धर्मगुरूंनी सांगितली नव्हती. आणि त्यांनी न सांगितल्यामुळं आणि यांचं मी अचानक बघितल्यामुळं मला असं वाटायचं का हे सर्व जे आहे हे आपल्या वेदांमधलं सांगतात ते. त्यावेळेस मग मात्र आमचा विश्वास बसला की बा ही साधना खरी आहे आणि ह्या साधनेवरच आपलं काहीतरी कल्याण होणार आहे. त्यामुळं आम्ही संत रामपालजी महाराजांच्या चरणात जायचा विचार केला.
जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलेत आणि आता आपण संत रामपालजी महाराजांचे शिष्य म्हणून त्यांच्या शिकवणीवर वाटचाल करत आहात, त्यांच्या भक्तिमार्गात आपण लागून आहात, त्यांनी जी शिकवण दिली, त्यांनी जी विधी दिली त्या विधी आपण करत आहात, तर ह्या विधीमुळे आणि ह्या भक्तीमुळे आज आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय अनुभव आलेत आणि काय काय लाभ आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे झाले आहेत?
आम्हाला ह्या भक्ती मार्गात आल्यावर संत रामपालजी महाराजांकडनं एवढी म्हणजे सांगू शकत नाही इतके अनुभव आलेले आहेत की माझ्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट झालेला होता. ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर आमची इतकी परिस्थिती खराब झाली होती की आमच्याकडे एक रुपया पण नव्हता आणि त्या परिस्थितीमधून आम्ही कसे गेलो काय गेलो हे आम्हालाच माहिती. आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि परमात्मा संत रामपालजी भेटले आम्हाला, तेव्हा आमचे घरचे जे आहेत ते आठच दिवसात चालायला लागले. त्यांनी पण असं हे वाटलं की बाप रे म्हणे मी इतकी देवी देवतांची पूजा करूनही माझं काही होत नव्हतं चांगलं आणि आज मी चालायला लागलो. परमे संत रामपालजी महाराजांच्या याच्यात येऊन मी आज चालायला लागलो. खूप मोठा लाभ झाला हा आम्हाला. आणि अजून एक सांगायचं म्हणजे माझी लहान मुलगी आहे, ती बारा तेरा वर्षाचीच होती. तिच्या पोटात खूप दुखायचं. आम्ही इतके दवाखाने केले, इतकं काही काही केलं, प्रत्येक दवाखाना फिरलो, तिची सर्व टेस्ट पण केली, तरीही तिला कुठेही फरक पडत नव्हता. मग आम्ही संत रामपालजी महाराजांना विनंती केली का बा आमच्या मुलीला असं असं होत आहे, तर संत रामपालजी महाराजांनी सांगितले का तुमची मुलगी नीट होईल. त्याच वेळेस आमची मुलगी चांगली झाली, व्यवस्थित झाली. हा लाभ आम्हाला भेटला.
या व्यतिरिक्त आणखीन काही आपल्याला अनुभव किंवा लाभ प्राप्त झालेत का?
असे छोटे मोठे खूप लाभ झाले. एकदा आम्ही असंच गाडीवर पाच सीटं चाललेलो होतो, त्यावेळेस आमची परिस्थिती खूप नाजूक होती. आम्ही पाच सीटं एकाच गाडीवर चाललो. मागून इतक्या जोरात गाडी आली का तिने मला टक्कर मारली. माझ्या डोक्याला त्याचं जे हेल्मेट होतं ते लागलं. हेल्मेट लागलं आणि तोच पडला. आम्हाला मा आम्हाला धक्का लागूनसुद्धा आम्ही खाली पडलो नाही आणि जी व्य व्यक्तीने आम्हाला जो धक्का दिला तोच खाली पडला. तो सगळे गोळा होऊन आले तिथे का आम्हाला काही लागलं का असं विचारण्यासाठी. तर आम्हाला तर काहीच लागलं नव्हतं, आम्ही सगळे सेफमध्ये होतो. आम्हाला पाचही जणाला कुठलंच काही लागलं नाही आणि ज्या व्यक्तीने आम्हाला म्हणजे पाठीमागून जो आला त्याला तोच खाली पडलेला होता. इतका मोठा लाभ मिळाला आहे आम्हाला. अजून एक लाभ असा झाला की माझी मुलगी बेशुद्ध अवस्थे अवस्थेत होती. तिला आम्ही गुरुजी आम्हाला संत रामपालजी महाराजांकडं जायचं तर आम्ही तिला तशीच उचलून नेली आणि जेव्हा फरीदाबाद आले त्यावेळेस तिला कळा ती म्हणजे थोडी थोडीशी अशी नॉर्मल होत चालली. मग तिने आम्हाला विचारले, म्हणे आई आपण कुठे चाललो? तर मी सांगितलं आपण संत रामपालजी महाराजांच्या दर्शनाला चाललो आहे. ती खटकनी उठून बसली. बे इतकी म्हणजे बेशुद्ध अवस्थेत तिथली मुलगी जेव्हा संत रामपालजी महाराजांचं नाव घेतो आहे आम्ही तर ती इतकं खटकनी उठून बसली, तर तो एक इतका मोठा लाभ झाला आम्हाला का बस. मला अजून एक सांगावं असं वाटतं आहे की मला सर्दीचा इतका त्रास होता की मी वा म्हणजे जर गोळी घेतली नाही तर माझ्या नाकातून इतकं पाणी यायचं का विचारू नका. मला कस्टमरशी जर बोलायचं ठरलं तर मला इतकी भीती वाटायची का आता कस्टमर येणार आणि मी त्यांच्याशी कशी बोलणार. मला इतका त्रास होता सर्दीचा. जसं संत रामपालजी महाराजांचं मी नाम घेतलं तसं माझा हा सर्दीचा त्रास पूर्णपणे गेलेला आहे. हा एक मोठा लाभ आहे माझावाला.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत आणि आज आपण सुखी आणि समाधानी असं आयुष्य संत रामपालजी महाराजांच्या छत्रछायेखाली घालवत आहात. तर मला हे विचारायचं की आपल्या ह्या अनुभवातून आपल्यासारखे जे अन्य काही दुःखी पुण्यात्मा आहे जे परमेश्वर प्राप्तीसाठी भटकत आहेत आणि कुठे ना कुठे त्यांना आशेचा किरण असा मिळत नाही आहे, त्या सर्वांसाठी तुम्ही आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
मी तर हीच विनंती करणार का संत रामपालजी महाराजांच्या चरणात या आणि जे मला सुख मिळाले आहे, जे मला खूप लाभ मिळाले आहेत ते तुम्हालाही मिळावं अशी मला परमेश्वराच्या चरणी मी विनंती करते का आज मला जो फरक पडला आहे तो तुम्हालाही पडेल आणि तुम्ही संत रामपालजी महाराजांच्या चरणात या.
जसं तुम्ही सांगत आहात की जर साधकाला खऱ्या अर्थाने लाभ पाहिजे असेल आणि आपल्या दुःखातून जर मुक्ती हवी असेल तर एकमेव मार्ग म्हणजे संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आणि त्यांची सद्भक्ती. आपल्या या बोलण्यावर जर एखाद्याला विश्वास बसत असेल आणि त्यालासुद्धा मोक्षाचा मार्ग पाहिजे असेल आणि खरी भक्ती पाहिजे असेल आणि त्याचं जर असं वाटत असेल त्याला की आपण संत रामपालजी महाराजांचे शिष्य बनायला काही हरकत नाही, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांचे विविध चॅनलवरती सत्संग येतो. तो सत्संग त्या खाली एक पट्टी येते, त्या पट्टीमध्ये मोबाईल नंबर येतो. तो नंबर नंबर जर डायल केला तर जवळपास जे नामदान केंद्र आहे त्यांना तिथे नामदीक्षा भेटू शकते.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे विविध चॅनलवर सत्संग प्रसारित होत असतात आणि सत्संग प्रसारित होत असताना टी व्हीच्या स्क्रीनवर काही मोबाईल नंबर हे फ्लॅश होत असतात आणि त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी जवळच्या जिल्ह्यामध्ये जे काही नजदीकी संत रामपालजी महाराजांचं नामदान केंद्र आहे तिथला पत्ता मिळतो आणि तेथे जाऊन तो साधक संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेऊ शकतो. मला हे विचारायचं आहे की या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
ह्या नामदीक्षेसाठी एक रुपयाही मोजावे लागत नाही. गुरुजींकडनं सर्व निःशुल्क सुविधा आहेत, एक रुपयाही द्यावा लागत नाही. पुस्तक, नाम ज जपाचं कार्ड आणि चरणामृत हे सर्व निःशुल्क मिळतं.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.